धरिला पंढरीचा चोर. हा पंढरीचा चोर हाय ना, तो काय आमचा अंतकरण चोरतो, आमचं अज्ञान चोरतो. त्याला मी धरला, जीवानं त्या शिवाला पांडुरंगाला धरला. आणि ते धरण्याची क्रिया आतमध्ये आहे, स्मरण्याची क्रिया आतमध्ये आहे. बाहेर फक्त क्रिया आहे, पण बाहेर क्रिया आहे आणि स्मरण आतमध्ये आहे. असं एकदा अंतकरण जर तुमचं व्हायला लागलं निर्मल. मल कधी आहे माहिती? आपण निर्मल कशाला म्हणतो माहिती? कशाला म्हणतो निर्मल? हा, आणि मळ शब्दाचा अर्थ काय? मळ कशाला म्हणतात? वेदांतामध्ये मल जर म्हटलं तर वेदांतामधला मल म्हणजे पाप प्रवृत्ती आहे. आणि पाप प्रवृत्ती म्हटलं की मी देह आहे, इथपर्यंत येते गाडी. आणि मलानंतर विक्षेप आहे. आणि त्याच्याही पुढे जर तुम्हाला मल शब्दाचा अर्थ करायचा आहे तर मल म्हणजे माया. परब्रह्मावर मायेचं मळ आहे. मायेपासून मायेपासून सुटले चार जण आहेत. मग ते सनक, सनंदन, सनत कुमार, सनातन असतील, नाहीतर शुक, भीष्म, कार्तिक, हनुमान असतील. मी सुटलोय का? आणि माया ही मल आहे आणि भगवंत निर्मल आहे. जर तुम्ही मायेपासून पुढे असला तर तुम्ही मल, मी मल, आणि मायेच्या माग आम्ही असलो तर आम्ही निर्मल. किती अवघड आहे. आम्ही सतत मायेनं निर्माण झालेल्या या देहाशी, मायेतल्या निर्माण झालेल्या या तत्वांशी, त्यांच्या क्रियेशी आम्ही सतत त्यांच्याबरोबर वाहतोय हो. आम्ही आमच्या ठिकाणावरच नाही, आम्ही सरळ ह्या मायेतल्या देहाला धरतो, अंतकरणाला धरतो, अज्ञानाला धरतो, अज्ञानाला धरून अंतकरणात येतो, अंतकरणात येऊन जीव होतो, जीव हा देहाकडे आला की देह होतो, देहातनं जीव बाहेर गेला की तोच विषय होतो, आणि त्या विषयाबरोबर जो आयुष्य घालवतो तो सगळा मळच आहे म्हणून सांगितलं. ह्या मळाला धुवायचा आहे, निर्मल व्हायचं आहे. आणि निर्मल झाल्यानंतर मग त्या निर्मल अंतःकरणामध्ये आत्मस्वरूपाचं प्रतिबिंब, आत्मस्वरूपाचा आपल्याला प्रत्यय येतो, अनुभव येतो.
ते अंतःकरण शुद्ध होत, पवित्र होत, त्याच्या ठिकाणी आत्मबोध निर्माण होतो. असं झालं की मग शुकदेव महाराज येतात. ज्ञानदेवांनी प्रमाण दिलं, ऐसी कर्म साम्य दशा येईल जे विरेशा, श्री गुरु आपैशा भेटो लागे. अशी अंतकरणामध्ये सर्व कर्मामध्ये साम्य दशा, साम्य दशा म्हणजे आता त्या अंतकरणावर घडणाऱ्या प्रसंगांचा काहीही त्याच्यावर परिणाम होत नाही. अंतकरण अंतकरणामध्ये त्याचा सुखदुःखांचा प्रत्यय येतो, पण मी परिणाम पावत नाही. दुःखेषु अनुद्विग्न मनाः सुखेषु विगत स्पृहा वीतराग भयक्रोध भक्तिमान्य समे प्रिया. हे सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे आणि लाभालाभ न धरावे मना माझी. का उत्तमाते धरिजे अधमाते अव्वेरिजे, हे काहीच नेने वसुधा जेवी. का गायीची तृषा हरू, का व्याघ्रासी विष होऊनी मारू, हे नो नेनेचे जैसे तोय जैसे. अशी भूमिका अंतकरणामध्ये प्रगट झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला त्या सद्गुरूंचं ज्ञान या ठिकाणी आत्मसात व्हायला लागतं आणि मग आनंद व्हायला लागतो. त्या ठिकाणी शुकदेव महाराज म्हणाले, हा भागवत रस स्वर्गादी लोकांमध्ये प्राप्त होत नाही. परत तिथंच, तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही तो, मग तुझ्याजवळ आहे तो, तिथं नाही तुझ्याजवळ आहे. आपण म्हणतो तिथं आहे, संत म्हणतात तिथं नाही, तू जिथं आहेस तिथं आहे, म्हणून तूच केंद्रबिंदू आहेस. संत म्हणतात ना मस्जिद में, ना मंदिर में, ना मस्जिद में, बंदे मैं तेरे विश्वास में. तुझा विश्वास जिथं आहे तिथं तो आहे, आणि तुझा जिथं विश्वास नाही तिथं तो नाही. म्हणून प्रल्हादाचा विश्वास होता, त्या विश्वासाचा प्रतिसाद प्रसाद म्हणून भगवंत अवतीर्ण झाले.
माझ्या विश्वासाचा, माझ्या भक्तीचा प्रसाद. प्र म्हणजे मोक्ष आणि साध म्हणजे त्याला दिलेले भगवंतानी हाक. तो या देहरूपी खांबातून तो ज्ञानरूपी सच्चिदानंद रूपी भगवंत या देहरूपी खांबामध्ये प्रगट झाले. हा खांब दुभंगला. हा असत जड आणि दुःखरूप खांब आहे. हा खांब दुभंगला आणि या दुभंगलेल्या खांबामधून सद्रूप चिद्रूप आनंदरूप असलेल्या नारसिंहाचं म्हणजे त्या आत्मसूर्याचं प्रगटीकरण झालं. आणि ते कुणामुळे झालं? भक्तीमुळे झालं, प्रल्हादामुळं. प्रल्हाद म्हणजे प्रकर्षणे आल्हाददायक अवस्था अंतकरणाची इति प्रल्हाद. हम्म. तुम्हाला काय वाटलं? प्रल्हाद म्हणजे सत्यलोकात होऊन गेले, प्रल्हाद म्हणजे त्रेतालोकात द्वापार लोकात होऊन गेले, कलियुगामध्ये नामदेव होऊन गेले. बरोबर ना? बरोबर आहे ना? असं वर्णन आलेलं आहे. तेच नारद होते, तेच अंगद होते, तेच उद्धव होते आणि तेच प्रल्हाद होते आणि तेच ना काय होते, नामदेव होते. मग आता हा बरोबर आहे ना? बरोबर. हा तुकाराम होते, ठीक आहे. मग आता यातनं घ्यायचं काय? अरे बाबा, तुकारामाला जसा नामाचा छंद होता, नामदेवांना जसा नामाचा छंद होता, तसं तुझ्या वृत्तीला नामाचा छंद जर लागला तर तू प्रल्हादाच्या वंशातला आहेस. आणि तुला जर कुठंच भगवंत दिसला नाही तर तू हिरण्यकशिपूच्या वंशातला आहेस. तू म्हणजे मी. कारण काय होते बर, प्रत्येक वेळेला मी तुम्हाला म्हणतोय, माझं मलाच कस तरी वाटतंय, मी सारखं तुम्हाला का म्हणतोय म्हणून. तुम्हाला नाही, मलाच म्हणायला लागलोय. मी त्या भगवंताच्या आल्हाददायक अवस्थेमध्ये, त्या भक्तीच्या अवस्थेमध्ये माझं अंतकरण आता इथं सुद्धा आता बसलंय ना आपण, तर आपलं अंतकरण काय म्हणायला लागलंय हे जरा बघा तुम्ही. तुमचं अंतकरण बघा ना आता काय म्हणायला लागले. तुमचं अंतकरण काहीतरी म्हणत असेल, यांचं अंतकरण काहीतरी म्हणत असेल, ते आमचा मुलगा तर झोपलाच तिकडे. म्हणजे त्याचं जे अंतकरण आहे ते काल परवा आपण बोललो ते मॅचिंग होईना.
आणि प्रल्हाद लहान असल्यापासून बाळांना म्हणायचे, अरे माझ्या नारायणाचं नाव घ्या. तुम्हाला रस्त्यामध्ये एखादी तुमची मैत्रीण भेटली तर तुम्ही कधी त्या स्त्रीला म्हणलं आज तुझा जप किती झाला सांग बरं? माऊली तुम्ही कधी विचारले आज कुठला हरिपाठ केला म्हणून? का बरं विचारत नाही? नाही ऊस किती झाला. आता त्या पाचटीत जाळायचं आपल्याला, काय करणार आहे? शंभर टन झाला काय, दोनशे टन झाला काय, काय करायचं माऊली? का तुकाराम महाराज जर भेटले असते तुम्हाला समजा या रोडला तर काय म्हणले असते ते? लेकीचं कसं आहे विचारलं असतं, नवऱ्याचं कसं आहे विचारलं असतं, पगार किती आहे विचारलं असतं. आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. नजराना पाठवून दिला आणि राजा भेटायला आला म्हणून सांगितले. अरे म्हणले राजा काय आणि यत्किंचित मुंगी काय, आम्हाला दोघंही समानच. अरे राजानं तुला नजराणा दिलाय, अरे अशा नजराण्याचं आम्हाला काय करायचं? मग राजाला काय सांगू? आमच्या राजाला एकच सांगा, आणि माझ्याकडे मला देण्यासारखं तुझ्या राजाकडे आहे तरी काय? म्हणले काय काय प्रज्ञा असेल तुझ्या तुझ्या राजाकडं मला देण्यासारखं आहे तरी काय? आणि मला जर तुझ्या राजाला जर द्यायचं वाटलं तर एकच दे म्हणावं सांगितलं, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. विठ्ठलाचं नाव घ्यावं, अंतकरणामध्ये विठ्ठलाचं स्मरण असावं. रात्री झोपताना दिवसभरचा सगळा व्यवहार विठ्ठलाच्या चरणावर अर्पण करावा. रात्री झोपताना प्रार्थना करावी. सकाळी जर हा दिवा लागला तर जगेन, नाही दिवा लागला तर तुझी इच्छा, असं मरून झोपी जावं. सकाळी दिवा लागला तर ज्या दिव्याला लाईट मिळाली त्या लाईटचं स्मरण करावं. त्याच दिव्याच्या लाईटच्या प्रकाशामध्ये या दिव्याचा व्यवहार व्हावा. त्याचा लाईट असल्यामुळं हा दिवा जो आहे तो नुसता मध्यस्थ आहे, निमित्त मात्र आहे. या दिव्याला काय स्वतःचं अस्तित्व नाही असं म्हणून कर्म निमित्त मात्रानं करावं आणि रात्री परत कर्म कृष्णार्पणमस्तु, भगवान दत्तात्रय अर्पणमस्तु, गुरु अर्पणमस्तु, आत्मचैतन्य अर्पणमस्तु. आणि हा दिवा कसा विजतो माहितीये? काल मी मुलाला म्हणत होतो, आमच्या कॉम्प्युटर घालवतात बघा, कॉम्प्युटर घालवतात ना, पहिल्यांदा बटन दाबतात. बटन दाबल्यावर काय होते?
काय होते? हे कॉम्प्युटरचं बटन लॅपटॉप असतो ना, ते दाबला काय होते? स्क्रीन ऑफ होतो. मग ती आतली जी सिस्टीम आहे ती हळूहळू आवाज करत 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 बंद होते आणि मग कॉम्प्युटर थंड होतो. मग त्याच्यावर आपण कापड टाकतो. आपलं कसं असतंय, पहिल्यांदा आपण कापड घेतो, कॉम्प्युटर घालवायचा ना आता रात्री, मग बटन बंद, मग स्क्रीन ऑफ. स्क्रीन ऑफ म्हणजे हे बंद, हे बंद, बोलायचं नाही, तोंड बंद, हे सगळे इंद्रिय बंद, आणि हळू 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 असं हे कॉम्प्युटर बंद व्हायला लागते. मग हे आतलं जे आहे सिस्टीम ती बंद होते हळूहळू. पहिल्यांदा विचार येतात, आज हे झालं ते झालं, उद्याही करायचंय करायचं, असं करत करत कॉम्प्युटर शट ऑफ होते, शांत. मग आठ तास भगवंत कॉम्प्युटर शांत ठेवतात. सकाळी भगवंत मायेला सांगतात कॉम्प्युटरला उठवा. सकाळी बटन दाबलं की हळूहळू सॉफ्टवेअर सुरू होत. कौलव, कोल्हापूर, मुलं, बाळ, धारा, शेण, पाणी, चहा, पोहे, नाश्ता, शाळा, अभ्यास, ऊस, दर, म्हैस, बैल, शेजारनी, नवरा, सासू, सून, कॉम्प्युटर चालू. परत संध्याकाळी हळू हळू सासू, सून, ननंद, भावजय, म्हस, बैल, पाणी, शेत, घर, नोकर, सगळा कॉम्प्युटर बंद. परत दुसऱ्या दिवशी कॉम्प्युटर चालू, कॉम्प्युटर बंद. पण कॉम्प्युटर चालू बंद सुद्धा बरेच वर्ष राहत नाही, त्यो मध्येच अंग टाकून देतो. अरे मग म्हणतो कॉम्प्युटर सुरू होईना. तो म्हणतोय लाईट आहे का? लाईट आहे, पण कॉम्प्युटर सुरू होईना. का होईना? त्याला दिलेली मुदत संपली. तस लाईट राहणार पण कॉम्प्युटर बंद पडणार. आणि हा कॉम्प्युटर बंद पडायच्या अगोदर जे कॉम्प्युटरनं काम करायचं आहे ते जर केलं नाही तर कॉम्प्युटर स्क्रॅप मध्ये जाणार.
आता कॉम्प्युटर स्क्रॅप करू नका, नाहीतर फार अवघड आहे. दुसरा कॉम्प्युटर म्हशीचा आहे, बैलाचा आहे, डुकराचा आहे. चौऱ्याऐंशी लक्ष कॉम्प्युटर आहे तिथं. लाईट सगळ्यांना आहे माऊली, फुकट. म्हणून हा कॉम्प्युटर तुम्हाला दिलाय असं कधीतरी वाटतंय का हो, भगवंतानी मला हा कॉम्प्युटर लॅपटॉप दिलाय म्हणून? अहो बघा की सगळं दिसतंय त्याला. कसं एवढं सगळं कसं दिसतंय एवढ्याच डोळ्यात? एवढ्याच डोळ्यात एवढं कसं काय दिसतंय हो सगळं? कधी विचार केलाय कसं दिसतंय म्हणून? एवढ्याच कानात सगळं कसं ऐकू येते? बघा कधीतरी विचार करा. एवढ्याच जिभेवर एवढं कसं काय बोलते हो? मराठी बोलते, कन्नड बोलते, इंग्लिश बोलते, गुजराती बोलते, हिंदी बोलते, तमिळ बोलते, तेलुगू बोलते, जापनी बोलते, रशियन बोलते, फ्रेंच बोलते, एवढी एवढी सगळं बोलते. तुम्ही केले तयार मॉडेल? बरं, नुसतं एक काम करत नाही, जगात जेवढे रस आहेत तेवढे सगळे सांगते. का आश्चर्य आहे. आता हे शब्द बाहेर पडतात, तुम्हाला काय वाटते कसे बाहेर पडत असतील? कसे बाहेर पडत असतील? दिवसभर बोलतोय नुसतं. अरे पण बोलतय कसं बोलतय माऊली, कसं बोलतय? काय कधी विचार केलाय काय कसं बोलतय म्हणून? कसं आहे क ख ग घ घ, कसं आहे प फ प भ म ट ठ ड ढ न, ओठव्य, टाळव्य, कंठव्य, दंतव्य, कसं भगवंतानी बसवले. प फ त्याला प फ ओठव्य म्हणतात त्याला, ट ठ ड ढ ते टाळव्य म्हणतात, दंतव्य ट थ द ध न. तुम्ही केले? मी केले नाही. मग कधी thank you कधी म्हणला का हो? Thank you नाही. तुम्ही जप केला बरोबर आहे, पण जप करायला जीभ त्याची वापरली ना, मग तुम्ही कसा जप केला?
म्हणजे जप करणारा सुद्धा अभिमान धरूनच जप करायला लागला, म्हणून बरोबर होईना झालाय. म्हणून जप वैखरीतनं मध्यमेत जावा, मध्यमेतनं पश्यंतीत, आणि पश्यंत परात, आणि परा धरून नारायण नारायण नारायण, आणि त्या परेच्या पलीकडे भगवान दत्तात्रय आहेत. परेहून परते घर ते ते राहू निरंतर, ते ते राहता हाती आली सत्ता, नामयाचा खेचर दाता. तेच परेत येतात, तेच पश्यंतीत येतात, तेच मध्यमेत येतात, तेच वैखरीत येतात, पण येऊन सुद्धा आपल्याला जीवाला त्याचं ज्ञान नाही की तोच बोलायला लागलाय. म्हणून परेमध्ये स्फुरण आहे, पश्यंतीमध्ये स्पंदन आहे, मध्यमेमध्ये गुंजन आहे आणि वैखरीमध्ये प्रगटीकरण आहे, तोच बोलतो. स्फुरण, स्पंदन, गुंजन, प्रगटीकरण. गुंजन इथं आहे, वैखरीमध्ये प्रगटीकरण आहे, पण सगळ्याच्या मागे अधिष्ठान भगवान दत्तात्रय आहे. आणि तो ते कसे आहेत तर ते तुरीय ब्रह्माच्या पलीकडे तुरीय अतीत आहेत. शुकदेव महाराज आल्यानंतर हे भागवताचं फळ रसस्वादानं भरलेलं आहे. आणि भगवान ही रसदेवता आहे बरं का. भगवान दत्तात्रय रसदेवता आहेत, माहितीये? भगवान दत्तात्रय रसदेवता आहेत. रस, तो रस इथं वर्णन केलेला आहे. तो रस जो आहे शुद्ध रस, सेवितो हा रस. हा, तुम्हाला काय वाटलं उसाचा रस, मोसंबी, चिक्कू? तुकाराम महाराज म्हणले सेवितो हा रस. कोणता रस? सोमरस. ब्रह्मस्वरूपाचा, सच्चिदानंद रूपाचा रस. तिथं लागतो भक्ताचा कस. आणि माये नाही तर मिळाला तर मायेमध्ये जाऊन बस आणि फस. ती वृत्ती अंतर्मुख झाल्यानंतर, सतत तिथं गेल्यानंतर ती वृत्ती ज्या वेळेला त्या नदी सागरी मिळावी, नदी मिठाची बाहुली समुद्रात जावी तशी वृत्ती समुद्रात जावी, तस जीव शिवस्वरूप व्हावा. मग जे उरत तिथं रस निर्माण होतो. अवघा रंग एक झाला. होणार कधी?
नदी जरी उगमी स्थिरावे, माऊली ऐका, नदी जरी उगमी स्थिरावे तरी सिंधू पण का न पावे. नदी गंगोत्रीला जर थांबली तर मग समुद्र कुठं? नदी गंगोत्री जिथं उगम पावली तिथं थांबली तर समुद्र कुठं? मग ती जिथं थांबेल तिथं समुद्र होणार. तसं वृत्ती जिथून निघाली तिथं जर थांबली तर वृत्ती निवृत्त होते आणि निवृत्त झाल्यानंतर जो आनंद निर्माण होतो त्याला ब्रह्मानंद म्हणतात. सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे, वृत्ती निवृत्त झाली जन न दिसे तेथे. मी माझे हरपले ग जेथेच्या तेथे, अदृश्य झा जा अदृश्य जे झाले दृश्य जे होते. सुखे मी निजलो गा शून्य सारोनी तेथे, त्रिकुट शिखरी गा दान मिळते आई ते. सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे. मी सहज आंधळा झालो, मला आता जन दिसत नाही, मला वन दिसत नाही, मला जनार्दन दिसत नाही, मला काही दिसत नाही. कारण दिसणारा, पाहणारा, पाहण्याची क्रिया सगळ्या वृत्तीच्या माध्यमातून होतात. ती वृत्तीच राहिली नाही आता. वृत्ती आहे तर जीव आहे, वृत्ती नाही तर जीव नाही, आणि जीव नाही तर शिव नाही. पण अस्तित्व मात्र आहे. ते अस्तित्व हे त्या स्वरूपाचं अस्तित्व आहे. त्या स्वरूपाच्या अस्तित्वामध्ये संत रसपान करतात. सेवितो हा रस वाटितो आणि का घ्या रे होऊ नका रानभरी. या विषयांच्या मायेच्या रानामध्ये रानभरी होऊ नका. हे अज्ञानाचं रान आहे, विषयांचं रान आहे, मृगजळ आहे.
तो मृगजळाचा हा एवढं रत्न असताना मृगजळाच्या पाठीमागे वृत्ती का लागली हो? ही वृत्ती म्हणजेच धुंदली आहे. ही वृत्ती म्हणजेच धुंदलीची बहीण आहे. आणि ही वृत्ती अंतर्मुख झाली ती गोकर्ण आहे. ते शुकदेव आहेत, ते नामदेव आहेत. आणि म्हणून ज्ञानियाचे गुरु निवृत्तीनाथ म्हणजे वृत्ती नसलेली अवस्था, ते गुरु ज्या वेळेला झाले त्यावेळेला ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूच्या संगती तरुणोपाय. दृष्टांत सांगतात. काय सांगतात? ज्ञानदेवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. ज्या वेळेला त्या हरिपाठाची परिपक्व अवस्था म्हणजे सर्वत्र सम असलेली बुद्धी निर्माण होते, समधी. आमचं लग्न ठरतं मुला.